बरेच वेळा असा प्रश्न विचारला जातो पेशंटकडून की IVFचं सक्सेस रेट काय आहे किंवा आम्हाला बाळ होईल ह्याची काय गॅरंटी आहे. तर ह्याच्याबद्दल माझं असं सांगणं आहे की दिवसेंदिवस IVF तंत्रज्ञान हे प्रगत होत आहे आणि त्यामध्ये जे तंत्रज्ञानामध्ये काही बदल करून हा IVF success rate वाढलेला आहे. आता जसं काही वर्षांपूर्वी तिसऱ्या दिवशी हा गर्भ आम्ही गर्भाशयात सोडायचो, पण आता 5 दिवस तो गर्भ लॅबमध्ये वाढतो, तो ब्लास्टोसिस्ट स्टेजमध्ये जातो आणि मग तो गर्भाशयात सोडला जातो. तर ह्याचा सक्सेस रेट वाढलेला आहे. त्यानंतर काही काही पेशंटमध्ये असंही होतं की शुक्राणूची संख्या कमी असते किंवा हालचाल कमी असते, त्या पुरुषांमध्ये DNA fragmentation असतं. तर असे काही पुरुषांमध्ये आम्ही टेसा करतो, म्हणजे त्यांचे शुक्राणू हे त्यांच्या अंडकोशातून काढतो आणि गर्भ बनवतो आणि मग त्याचा सक्सेस रेट हा चांगला आहे, ज्या शुक्राणू खूपच खराब असतील पेशंटचे तर. आणि काही वेळा असं होतं की पिकअप सायकलमध्ये सक्सेस रेट कमी असतो, म्हणजे ज्या सायकलमध्ये आम्ही स्त्रीबीज बाहेर काढतो त्याच सायकलमध्ये जर त्या गर्भाशयात सोडले गेले तर सक्सेस रेट कमी आहे. पण जर सेगमेंटेड सायकल किंवा ऑल फ्रीज सायकल केली किंवा सगळे जेवढे गर्भ बनले तेवढे सगळे गोठवून ठेवले आणि परत नेक्स्ट 1 महिन्यानंतर आपण जर गर्भ गर्भाशयात सोडले तर सक्सेस रेट हा वाढलेला दिसून येतो. आणि ह्याचबरोबर काही काही वेळा असं होतं की गर्भाशयाचं एंडोमेट्रियम खराब असतं, म्हणजे मॅक्झिमम पेशंटचे जे फेल्युअर होतात आमच्याकडे तर ते एंडोमेट्रियम खराब असतं किंवा गर्भाशयाची जी गादी आहे किंवा स्तर आहे तो खराब असतो. तर तो आधीपासून ओळखून त्याची काही ट्रीटमेंट केली, त्याला PRP किंवा स्टेम सेल थेरपीने हे एंडोमेट्रियम वाढवलं तर नक्कीच सक्सेस रेट वाढतो, त्याचा रक्तपुरवठा वाढतो गर्भाशयाचा आणि गर्भ चिकटण्याची प्रक्रियाही वाढते. तर आता हे नवीन तंत्रज्ञानामुळे 50 ते 60% हा प्रेग्नन्सी सक्सेस रेट IVFचा झालेला आहे आणि नक्कीच ह्या गोष्टीचा उपयोग सगळ्या पेशंटना होत आहे.